उद्धव ठाकरे यांच्या सेनेचे एक सैनिक, नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष यांनी या ठिकाणी उर्दू भवन बांधण्याचा प्रस्ताव महापालिकेतील सहाय्यक आयुक्तांच्या स्तरावरती मंजूर करून घेतला. विरोधकांचा माईक म्यूट करून सदर प्रस्ताव मांडला गेला, तातडीचे कामकाज म्हणून मांडला गेला आणि 2011 मध्ये जो मक्ता करार केला होता तो रद्द करण्यात आला. एका विशिष्ट जमातीचं लांगुल चालन करण्यासाठी तिथे उर्दू भवन बांधण्याचा प्रस्ताव आला. मुख्यमंत्री पदाच्या काळात Maharashtra भवन बांधलंय का मुंबईमध्ये? आज Maharashtra त आणि मुंबईत Maharashtra भवन नाही, मग त्याच्या आधी उर्दू भवन कशासाठी?
नमस्कार, MahaMTB मध्ये आपले स्वागत. मी सुहास शेलार. कॅमेरावर आहेत साक्षात सावंत आणि आलेख चाळे. बेघरांसाठी राखीव असलेल्या एका भूखंडावरती उर्दू भवन बांधण्याच्या हालचाली भायखळ्यामध्ये सुरू झालेल्या आहेत आणि भाजपने त्याला पूर्णतः विरोध केलेला आहे. नेमका हा प्रकार काय आहे आणि याला विरोध का होतोय याविषयी बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत भाजपचे नेते आणि मुंबई महापालिकेतील माजी नगरसेवक bhalchandra shirsat. सर, स्वागत आहे आपलं. भायखळ्यातल्या उर्दू भवनाला नेमका विरोध का होतोय आणि नेमका हा प्रकार काय आहे?
एका राखीव भूखंडावर, जो भूखंड बेघरांसाठी निवारा म्हणून आरक्षित होता, त्या भूखंडावर Maharashtra शासनाने वर्ष 2003 मध्ये ITI बांधण्याचा निर्णय घेतला आणि Maharashtra शासनाचा पत्रव्यवहार झाल्यानंतर महापालिकेने प्रस्ताव तयार केला. महापालिकेच्या प्रस्तावाला 2011 मध्ये 20 सप्टेंबर 2011 मध्ये मान्यता मिळाली आणि तो भूखंड लोअर परेलच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला देण्यात आला. Maharashtra शासनाने तेथील बांधकामासाठी पुढील कारवाईसाठी अर्ज केला असता तेथील जे आरक्षण आहे त्या आरक्षणामुळे ITIचे बांधकाम होऊ शकणार नाही हे लक्षात आल्यावर आरक्षण बदलासाठी त्यांनी प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावाला मंजुरी 2018 मध्ये मिळाली. 2018 मध्ये तेथे अदर एज्युकेशन, इतर शैक्षणिक उपक्रमासाठी आरक्षित असं आरक्षण आलं. ITI बांधण्याची प्रक्रिया सुरू झाली. सरकार दरबारी ITI नवीन बांधण्यासाठी ती फाईल घेऊन प्राचार्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था लोअर परेल श्री संखे साहेब स्वतः फिरू लागलेत. लगेचच कोविड आला. कोविड काळात सर्व कामाला ब्रेक लागला. याच कोविड काळाचा फायदा घेऊन तत्कालीन तेथील स्थानिक नेत्यांनी तेथे ITIला जे काही दिलेला होता मक्ता कराराने जागा, ती रद्द करण्याचा प्रस्ताव महापालिकेत आणला. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यावेळेला महापालिकेच्या सभा होत नव्हत्या कोविडमुळे, त्या ऑनलाईन होत होत्या. ऑनलाईन सभेमध्ये सर्व लोक वेगवेगळ्या ठिकाणी असायचे, अजेंडा पुकारला जायचा, कोणाला बोलायला द्यायचं नाही द्यायचं हे महापौर आणि तेथील स्थायी समिती अध्यक्ष यांच्या हाती असायचं. विरोधकांचा माईक म्यूट करून सदर प्रस्ताव मांडला गेला, तातडीचे कामकाज म्हणून मांडला गेला. आणि 2011 मध्ये जो मक्ता करार केला होता तो रद्द करण्यात आला. अशा प्रकारे कुठलाही मक्ता करार एकदा झाल्यावर तो परस्पर रद्द करण्याचा अधिकार महापालिकेला नाही. त्यासाठी प्रशासनाचं मत घ्यावं लागतं. ज्यांच्याशी मक्ता करार केलाय त्यांना नोटीस द्यावी लागते, कारणे दाखवा नोटीस, त्यांची सुनावणी, त्यांना नैसर्गिक न्यायाने त्यांची सुनावणी घेऊन नंतर मग सबळ कारणं असतील तर तो प्रस्ताव सुधार समिती आणि महापालिकेत मंजूर करता येतो. कुठलीही कायदेशीर प्रक्रिया न पार पाडता थेट प्रस्तावाला रद्द केलं. आता हे असं का केलं हा प्रश्न आमच्या समोर होताच. त्यानंतर त्याच ठिकाणी उर्दू अध्ययन केंद्राच्या नावाखाली उर्दू भवन बांधण्याचा प्रस्ताव आला. तत्कालीन उद्धव ठाकरे यांच्या सेनेचे एक सैनिक नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष यांनी या ठिकाणी उर्दू भवन बांधण्याचा प्रस्ताव महापालिकेतील सहाय्यक आयुक्तांच्या स्तरावरती मंजूर करून घेतला. उर्दू भवन बांधण्यासाठी महापालिकेत कुठलाही ठराव नाही, महापालिकेच्या सभागृहाची त्याला मंजुरी नाही, परस्पर फक्त प्रशासकीय मंजुरीवरती उर्दू भवन बांधकामाला सुरुवात झाली. आमचा विरोध तिथे आहे. एक तर ITIला दिलेला मक्ता करार बेकायदेशीरपणे कायद्याचं कुठलंही पालन न करता रद्द कसा केला? ITIची औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची आज देशाला गरज आहे. आज या देशामध्ये 65% युवक आहेत. युवकांना आज रोजगार हवा असेल तर त्यांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण हवं आणि प्रशिक्षण देणारी संस्था रद्द करून तेथे उर्दू भवन कशासाठी? आणि म्हणून आमचा त्याला विरोध आहे.
तुम्ही आता जो उल्लेख केला की कौशल्य विकास केंद्रासाठी हेलपाटे मारावे लागले, पण उर्दू भवन तातडीने मंजूर झालं, हे कसं काय शक्य झालं?
खरं पाहता आपल्याला माहिती देतो किंवा आपण जाऊन प्रत्यक्ष बघा, लोअर परेलला कस्तुरबा हॉस्पिटल आहे, त्याच्या बरोबर समोर लोअर परेल औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITI एका छोट्याशा जागेत दाटीवाटीने ITI तिथे भरते. आज त्या ITIची अवस्था बघितली तर तुमच्या लक्षात येईल, विद्यार्थ्यांची पटसंख्या पूर्ण आहे, विद्यार्थी तिथे ऍडमिशन घेतात, कितीतरी विद्यार्थ्यांना तिकडे प्रवेश मिळत नाही, पटसंख्या आपण वाढवू शकत नाही कारण जागा नाही. आणि अशा वेळेला ज्या संस्थेला दिलेली जागा आहे ती काढून घ्यायची आणि उर्दू भवनला द्यायची, हे चुकीचं आहे. आणि म्हणून आज जे युवकांचं, आज ज्या देशाच्या भविष्य घडवणाऱ्या युवकांची जी आवश्यकता आहे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे असं आमची मागणी आहे.
तुमचे एक सहकारी पक्ष Shivsena च्या नेत्यांनी हा जेव्हा मुद्दा विधानसभेत चर्चेला आला होता तेव्हा विरोध केला होता. हे नेमकं काय प्रकार आहे?
आता असं आहे, Shivsena मध्येही दोन भाग आहेत, एक हिरवी सेना, एक भगवी सेना. पण भगव्या सेनेत सुद्धा हिरव्या सेनेतूनच आलेले लोक असल्यामुळे काही लोकांच्या अंगाला अजूनही तो हिरवा रंग लागलेला आहे. तत्कालीन हिरवी सेना, उद्धव ठाकरे यांची सेना, त्यांनी तिथे उर्दू भवन बांधण्याचा जो अट्टहास, दुराग्रह ठेवला, प्रशासकीय दडपशाही करून तो प्रस्ताव मंजूर करून घेतला, त्या लोकांना तेथील स्थानिक लोकांनी विरोध केला होता. आगरीपाडा ITI बचाव समिती स्थापन झाली, ती समिती कोर्टातही गेली, न्यायालयात हे प्रकरण प्रलंबित आहे. माझं म्हणणं असं आहे, स्थानिकांचा विरोध, बाकी सगळ्यांचा विरोध, औद्योगिक प्रशिक्षण संस्था ही Maharashtra शासनाची आहे, ज्याची जास्त आवश्यकता आहे, हे असताना सुद्धा त्याला डावलून फक्त एका विशिष्ट जमातीचं लांगुल चालन करण्यासाठी तिथे उर्दू भवन बांधण्याचा प्रस्ताव आला. माझा प्रश्न आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, आपण Maharashtra भवनाचा प्रस्ताव दिलाय? आपल्या काळात, मुख्यमंत्री पदाच्या काळात Maharashtra भवन बांधलंय का मुंबईमध्ये? आज Maharashtra त आणि मुंबईत Maharashtra भवन नाही, मग त्याच्या आधी उर्दू भवन कशासाठी?
असंही विरोधकांचा आरोप होतोय की उर्दू भाषा ही भारतीय भाषांपैकी एक प्रमुख भाषा आहे, मग त्या भाषेच्या एका भवनाला विरोध का होतोय तुमचा?
उर्दू भाषेला आमचा अजिबात विरोध नाही. उर्दू भाषा अध्ययन केंद्र आपल्याला करायचंय, नक्की करा. आज हा जो ITIचा प्लॉट आहे जिथे उर्दू भवन बांधण्याचा घाट घातलेला आहे, त्याच परिसरात तेथील 2 किलोमीटरच्या परिघात 12 उर्दू शाळा आहेत.
महापालिकेच्या 12 उर्दू शाळांमध्ये पटसंख्या विद्यार्थ्यांची नसल्यामुळे बऱ्याचशा वर्गखोल्या रिकाम्या पडलेल्या आहेत. या 12 उर्दू शाळांपैकी एखाद्या शाळेमधील विद्यार्थी दुसऱ्या शाळेत स्थलांतरित करून एका शाळेमध्ये उर्दू अध्ययन केंद्र तयार करणं निश्चितपणे शक्य आहे. महापालिकेने ठरवलं ते एका वेगळ्या भूखंडावर उर्दू अध्ययन केंद्राच्या नावाखाली काहीतरी वेगळ्याच प्रकारच्या प्रवृत्ती करण्याचा जो प्रयत्न आहे त्याला आमचा तीव्र विरोध आहे.
मागच्या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा चर्चेला आला होता, तेव्हा तत्कालीन कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी घोषणा केली होती की तिथे कौशल्य विकासाचं केंद्रच होईल, उर्दू भवन होऊ देणार नाही. तरी
निश्चित रूपाने भाजपची भूमिका राहिलेली आहे. तिथे कौशल्य विकास केंद्र, औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच आली पाहिजे. युवकांसाठी प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. तिथे उर्दू भवन होता कामा नये. यासाठी त्यावेळच्या अधिवेशनामध्ये आमदार मिहीर कोटेचा यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना माननीय मंत्री महोदय मंगलप्रभात लोढाजी यांनी तसं उत्तर दिलंय. परंतु आज तागायत कोर्टामध्ये, न्यायालयामध्येही प्रकरण प्रलंबित आहे. महापालिकेने अद्याप कुठलंही प्रतिज्ञापत्र दिलेलं नाही. निर्णय घेणं, निर्णयाच्यासाठी निर्देश देणं एक बाजू झाली. मंत्री महोदयांनी निर्देश दिलेत, राज्याच्या मुख्य सचिवांनी बैठक घेऊन कामाला स्थगिती दिली आहे, परंतु अंतिम निर्णय, आणि आमचं म्हणणं आहे उर्दू भवनचा प्रस्ताव रद्द असं कुठेही आलेलं नाही. उर्दू भवनचा प्रस्ताव पहिला रद्द करा आणि तिथे कौशल्य विकास केंद्र, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं ITI उभारा, आमचं त्याला समर्थन राहील. परंतु उर्दू भवन जर करायचं असेल तर उर्दू शाळा ज्या रिकाम्या पडलेल्या आहेत तिथे करा.
विरोधकांचं असंही म्हणणं आहे की भाजप असं म्हणतंय की पालिकेची याला परवानगी नव्हती, कोविड काळात ती दिली गेली, मग तेव्हाच विरोध का नाही भाजपने केलाय?
भाजपने विरोध त्याही वेळेला केला. मी जसं तुम्हाला सांगितलं, ऑनलाईन बैठका होत्या. ऑनलाईन बैठकामध्ये जो सेंट्रल सर्व्हर असतो तो महापौरांकडे असतो. कोणाचा माईक म्यूट करायचा, कोणाचा माईक सुरू करायचा हे त्यांच्या हातात असतं. हा प्रस्ताव मांडल्यावर तत्कालीन भाजपाचे गटनेते प्रभाकर शिंदे आणि मी स्वतः आम्ही विरोध केला, हात वर केला. आमचा माईक म्यूट करून कोणालाही बोलायला न देता काही सेकंदामध्ये हा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला. ITIचा मक्ता करार त्यांनी रद्द केला, जे बेकायदेशीर आहे. त्यावेळेला प्रशासनाचं म्हणणं सुद्धा त्यांनी लक्षात घेतलं नाही. परंतु प्रशासनाला आणि आयुक्तांना विशेष अधिकार असतात.
आयुक्तांनी त्यावेळेला मूग गिळणं पसंत केलं. त्यावेळेस ते आपले विशेष अधिकार वापरले नाहीत. किंबहुना ते त्यावेळच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या दबावामुळे असेल आणि त्यावेळेला ITIचा मक्ता करार रद्द करून तिथे उर्दू भवन आणण्याचा जो प्रस्ताव आहे तो मात्र त्यांनी महापालिकेत आणलाच नाही. उर्दू भवनाचा प्रस्ताव त्यांनी महापालिकेत आणलाच नाही. तो परस्पर गुपचूप प्रशासकीय लेवलला त्यांनी मंजूर केला आणि आपलं घोडं दामटवलं, तिथे बांधकाम सुरू केलं. आज त्या बांधकामाला स्थगिती मिळालेली आहे, परंतु आमचं म्हणणं आहे स्थगितीवरती आम्ही समाधानी नाही. आम्हाला ते उर्दू भवनचा प्रस्ताव रद्द झाला पाहिजे आणि तिथे वास्तू आली पाहिजे, पण ती कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देणारी वास्तू आली पाहिजे.
शासकीय भूखंडावरती अशा प्रकारे विशिष्ट समुदायाकडून अतिक्रमणाचे प्रकार अलीकडच्या काळात वाढले आहे, त्याविषयी भाजपचं नेमकं धोरण काय आहे?
आपण म्हणालात विशिष्ट जमातीकडून अतिक्रमण, हे तर याला राजाश्रय असलेलं अतिक्रमण आहे. म्हणजे विशिष्ट जमातीकडनं अतिक्रमण हे सगळीकडे होतच आहे, पण इथे राजाश्रय मिळालेला आहे. आमचं म्हणणं याला राजाश्रय मिळालाय, त्याला आमचा विरोध आहे. अतिक्रमण कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण असेल ते अतिक्रमण सहन करता कामा नये. कुठल्याही जातीचं, जमातीचं, धर्माचं, व्यक्तीचं अतिक्रमण असेल ते सहन करता कामा नये. अतिक्रमण हे अतिक्रमणच असतं, त्याला कुठली जात रंग नसतो. परंतु जेव्हा अतिक्रमणाला राजाश्रय मिळतो आणि कायद्याच्या नथीतून तीर मारला जातो तेव्हा ते अत्यंत घातक आहे.
मुंबईत बांगलादेशी आणि रोहिंग्यांची संख्या दिवसागणिक वाढते आहे. मुंबई पालिकेची निवडणूक येत्या काही दिवसामध्ये, काही काळामध्ये होऊ घातली आहे. तुम्ही पालिकेशी संबंधित आहात म्हणून तुम्हाला प्रश्न आहे की ही वाढती लोकसंख्या येत्या काळात मुंबईसाठी धोकादायक नाही आहे?
मुंबई महापालिकेची निवडणूक येईल आणि जाईल, कोण जिंकेल कोण हरेल कोण कुठे मतदान करेल या गोष्टी बाजूला ठेवून मुंबईच्या सुरक्षेसाठी हे जे अतिक्रमण होत आहे, रोहिंग्यांचं अतिक्रमण, बांगलादेशी यांचं अतिक्रमण, या देशाशी गद्दारी करणाऱ्यांचं अतिक्रमण आणि याला मिळणारा राजाश्रय, महत्वाची गोष्ट, पूर्वी याला राजाश्रय काँग्रेस देत असे, काँग्रेसचे घटक पक्ष देत असत, आता याला राजाश्रय हा उद्धव ठाकरे यांच्या सेनेकडूनही मिळायला लागलेला आहे. एक महाविकास आघाडीच्या नावावर मुंबईचा महाविनाश करायचं हे षडयंत्र आहे, त्याला आमचा विरोध आहे आणि आम्ही हे होऊ देणार नाही. याविरुद्ध भारतीय जनता पार्टीने युद्ध पुकारलेलं आहेच.
डॉक्टर किरीट सोमय्या यांनी याचा पूर्ण अहवाल काढलाय टाटा TCS कडनं आणि यावरती ते काम करतायत. अशा लोकांना कुठेही भारतामध्ये प्रस्थापित होऊ देता कामा नये आणि जे असतील परदेशातील घुसखोर त्यांना शोधून इथून बाहेर काढलं पाहिजे, ही भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे.
मुंबई महापालिकेच्या वॉर्डांची रचना बघितली तर साधारणतः 50,000 मतांचा एखादा वॉर्ड असतो, पण आता सध्याचा विचार करता 10-1 हजारांच्या जवळपास रोहिंग्या आणि बांगलादेशींची मतदारसंख्या होताना दिसते. मग भाजप या संदर्भात कशा प्रकारे काम करते?
असं आहे, महापालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही या विषयावर काम करत नाही. तिथे 10,000 रोहिंगे आहेत, 10,000 आमच्या विरोधी मतदार आहेत म्हणून आम्ही काम करणार नाही. काम जे करणार आहोत ते एक निवडणूक डोळ्यापुढे ठेवून नाही, मुंबईची सुरक्षितता, मुंबईवर वाढणारा ताण आणि या परदेशी घुसखोरामुळे या देशाला सार्वभौमत्वाला असलेला धोका, यासाठी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो उपस्थित होणार आहे त्यासाठी भारतीय जनता पार्टी काम करेल. या लोकांना शोधून वेचून त्यांची पूर्णपणे तपासणी करून त्यांना त्यांच्या देशात परत पाठवलं जाईल.
हे जे घुसखोर मुंबईत जेव्हा येतात तेव्हा त्यांच्याकडे एकही कागदपत्र नसतं, पण वर्षभरात किंवा 2 वर्षाच्या आत त्यांच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र येतं. हे येतं नेमकं कुठून आणि कोण देतं
राजाश्रय, या लोकांना मिळणारा राजाश्रय, मग तो समाजवादी पार्टी असेल, काँग्रेस पक्ष आहे, MIM आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि आता जनाब उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत.
त्यांना?
या राजाश्रयामुळेच त्यांची एवढी हिंमत होते आणि हा राजाश्रय मिळतो म्हणूनच ते मुंबईत येतात आणि मुंबईमध्ये सेटल होतात. <coughs> या लोकांना शोधून काढणं आणि याच्या पाठी जे कोणी राजाश्रय देतात आर्थिक कारणासाठी, <coughs> वैयक्तिक कारणासाठी, तो राजाश्रय काढून घेऊन या लोकांना परत पाठवलं पाहिजे.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते bhalchandra shirsat.
धन्यवाद.
उर्दू भवनाच्या जागेवरती कौशल्य विकास केंद्र होण्यासाठी सर्वतोपरी पाठपुरावा करणार अशी ग्वाही त्यांनी या निमित्ताने दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.